हॅलो, नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत पावसाळ्यामध्ये आपण एक महिन्याचं का होईना कडधान्य धान्य भरत असतो, डाळ, तांदूळ, गहू तसंच ज्वारी, बाजरी. तर ह्यांना काय होतं की महिन्याभरातच कीड लागायला लागते, कारण दमट हवामान असतं. तर आज आपण यांची काळजी कशी घ्यायची, महिनाभरात हे धान्य अजिबात खराब व्हायचं नाही, ह्यासाठी काय काळजी घ्यायची ते बघणार आहोत. तर आपण काय करायचं आहे की जे काही आपलं गहू, तांदूळ किंवा ज्वारी, बाजरी महिन्याभराची भरलेली आहे तिला सगळ्यात आधी चाळून घ्यायचं आहे. तर मग मी इथे तुम्हाला आज फक्त तांदूळ हे जे धान्य आहे हे कसं स्टोअर करायचं हे दाखवत आहे. याचप्रमाणे आपण बाकीचं पण कडधान्य असू दे किंवा धान्य असू दे ते सेम पद्धतीने आपल्याला काळजी घेऊन अशा प्रकारे स्टोअर करायचं आहे. तर आपण सगळा जो तांदूळ आहे तो मी आता इथे चाळून घेणार आहे. संपूर्ण तांदूळ जो आहे तो चाळून घेतलेला आहे आणि आता याला आपल्याला व्यवस्थित स्टोअर करायचा आहे. तर आपण साधारण डब्यामध्ये तीन ते चार किलो किंवा पाच किलो जे तांदूळ असतात ते आपण स्टीलच्या, ॲल्युमिनियमच्या डब्यामध्ये स्टोअर करत असतो. आणि जास्तीचा कट्टे जर आपण हे अशा प्रकारे बाजारातनं विकत आणले तर ते कोठीमध्ये टाकत असतो. तर तिथे पण आपल्याला हीच प्रोसेस फॉलो करायची आहे. न्यूजपेपर घ्यायचा आहे. न्यूजपेपर आपल्याला ह्या डब्याच्या आतमध्ये व्यवस्थित पूर्ण डबा आतून झाकला जाईल असा बंद करायचा, टाकायचा आहे. त्यानंतर दोन टिश्यू पेपर लागणार आहे. टिश्यू पेपरचा इथे आपल्याला वापर करायचा आहे. त्यामध्ये आपण खडे मीठ जे असतं ते ह्या टिश्यू पेपरमध्ये दो दोन तीन चमचे मीठ आपल्याला टिश्यू पेपरमध्ये बांधून घ्यायचं आहे. याला रबर किंवा दोरा बांधायचा आहे. नाही बांधला तरी चालणार आहे, परंतु जर हे निघण्याची शक्यता आहे असं वाटत असेल तर आपण याला रबर किंवा दोरा बांधू शकतो. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, थोडेसे तांदूळ मी आता या डब्यामध्ये भरून घेणार आहे. थोडे चार पाच वाट्या तांदूळ मी आधी खाली बेसला टाकणार आहे आणि त्यानंतर आपला जो टिश्यू पेपरमध्ये खडे मीठ ठेवलं आहे ते पुडी जी आहे ती आता इथे ह्या तांदळामध्ये टाकलेली आहे. त्यानंतर आपल्याला आता उरलेला तांदूळ जो आहे तो अर्धा डबा भरून घ्यायचा आहे. तर मी इथे अर्धा डबा तांदूळ भरून घेत आहे. अर्धा डबा तांदूळ इथे मी भरल्यानंतर आता पुन्हा जी दुसरी खडे मिठाची बांधलेली जी पुडी आहे ती आता ह्या डब्यामध्ये तांदळामध्ये मी अशा प्रकारे मध्यभागी ठेवलेली आहे आणि उरलेला बाकीचा सगळा जो तांदूळ आहे तो याच्यावर आपण पसरवून द्यायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, डबा पूर्ण भरला आहे तर ह्याच्यावर आपल्याला आणखीन एक न्यूजपेपर छोटासा ठेवायचं आहे. बघा, ॲल्युमिनियमचे किंवा मग स्टीलचे डबे आतून खूप थंड होऊन जातात. थंड झाल्यानंतर यातले जे धान्य आहे ते आर्द्रतेने खराब व्हायला लागतं. तर असं होऊ नये यासाठी आपण काय केलं आहे तर न्यूजपेपर जो आहे तो डब्याच्या आत ठेवला आहे. शिवाय धान्याच्या वर ठेवून पॅक झाकण आपण लावलेलं आहे. बाकीचे सगळं धान्य आपल्याला सेम अशा पद्धतीने स्टोअर करायचं आहे, ज्यामुळे अजिबात धान्याला कीड लागत नाही, शिवाय याला जाळी लागत नाही, अळ्या होत नाही. धान्यांनी भरलेले डबे जे आहेत ते फरशीवर ठेवायचे नाहीत, फरशी थंड असते त्यामुळे पण हे धान्य खराब होईल. व्हिडिओ इथे आवडला असेल तर नक्की लाईक करा, फ्रेंड्सबरोबर फॅमिलीबरोबर शेअर करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी इथे थांबणार आहे. आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत फ्रेंड्स नमस्कार.